आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या सुपर मार्केट ते उघडा महादेव या रस्त्याचं काम सुरू आहे. या परिसरामध्ये जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याचं खोदकाम सुरू असून बऱ्याच ठिकाणी खोदकाम झाल्यानंतर मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे. आज विशाल बुधवंत यांनी हे काम रोखत याबाबतचा अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. हे काम अडवून त्यांनी खड्ड्यामध्ये झोपून आंदोलन केलंय. या आंदोलनानं आज जिल्हावासियांचं लक्ष वेधून घेतलं. विशाल बुधवंत यांच्या मते हे काम अंदाजपत्रकानुसार होत नाही, त्याचबरोबर अंदाजपत्रकामध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. तसंच हे काम ज्या एजन्सीला दिलंय ती गुजरातची एजन्सी काम करत नसून स्थानिक गुत्तेदारांना काम देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे हे काम करणारे गुत्तेदार हे आमदार खासदारांचे जवळचे असल्यामुळं ते कामाचा दर्जा राखत नसल्याचा आरोप विशाल बुधवंत यांनी केला आहे. दरम्यान आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आल्यानंतर विशाल बुधवंत आणि अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच शाब्दिक चकामक झाल्याचं दिसून आलं. तर विशाल बुधवंत यांनी केलेल्या आंदोलनामुळं संपूर्ण जिल्हावासियांचं या रस्त्याच्या कामाकडे लक्ष वेधल्या गेलंय. याबाबत आता प्रशासन काय पाऊल उचलतं हे पाहावं लागेल.
आज परभणी शहरामध्ये इथं मुली द्यायला तयार नाहीत लोक. परभणीला मुलगी नको म्हणतात, तुमच्या शहरात खड्डे आहेत. आज मरण यातना मागच्या पाच वर्षापासून निरनिराळे आंदोलन केले मी.
हो, गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, पण इथं प्रॉपर स्थानिक लेवलवर दुसरा कोण दुसरा गुत्तेदार कोणतरी काम करतोय.
इथं दुसरे तीन कॉन्ट्रॅक्टर काम करतात. त्यांचं नाव सुधीर पाटील, त्यांचं नाव अशोक जेठवानी, त्यांचं नाव खुपसे. हे तीन महाभाग इथल्या सगळ्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि बोगसगिरीचे बादशाह आहेत.
आता मागणी
माझी मूळ मागणी आहे अंदाजपत्रकानुसार काम झालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये अंदाजपत्रकात बरेचसे असे दोष आहेत. नाल्याचा नॅचरल उतार हा प्रॉपर नाही. मी सुद्धा कंत्राटदार आहे, माझ्याकडे सुद्धा डांबराचं आणि सिमेंटचं युनिट आहे. असं असताना सुद्धा माझ्या भागाचा रस्ता असून सुद्धा मी काम करत नाही. का करत नाही? कारण दर्जा मेंटेन करावा लागेल, कामाची गुणवत्ता सांभाळता आली पाहिजे. ती आपल्या त्याला सांभाळणं होईल का हा संशय असल्यामुळे मी हे काम करत नाही. माझ्याकडे सगळी मशिनरी असताना सुद्धा माझं म्हणणं आहे की अंदाजपत्रकानुसार काम करा आणि जो मूळ कंत्राटदार आहे सर्जन कन्स्ट्रक्शन गुजरात, त्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायला सांगा.
स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी आणि स्वर्गीय विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना वाढीव आर्थिक मदत आणि कुटुंबाच्या पुनर्वसनाचा प्रश्न सोडवावा यासह विविध मागण्यांसाठी सतरा जानेवारीला परभणी ते मुंबई लाँग मार्च काढण्यात येणार आहे. रविवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आशिष वाकोडे यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाबाबतची माहिती दिली. यावेळी भीमराव हत्यामिरे, सिद्धार्थ हत्यामिरे, आशिष वाकोडे, मिलिंद सावंत, सुधीर कांबळे, सुधीर साळवे, यशवंत मकरंद, सुनील तुरुकमाने, रवी सोनकांबळे, प्रदीप पावळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी वाकोडे यांनी लाँग मार्च आयोजनामागची भूमिका विशद केली. तर परभणी येथून सतरा जानेवारीला सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या लाँग मार्चची सुरुवात होणार असल्याची माहिती देण्यात आली. परभणीच्या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आयुष कक्ष, निरामय योग प्रसार व संशोधन केंद्र आणि महाराष्ट्र आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी पंधरा दिवसाचं योग शिबिर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून आयोजित केले. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते यांच्या हस्ते तेरा जानेवारी रोजी करण्यात आलं. यावेळी डॉक्टर ज्ञानेश्वर वडमिलवार, डॉक्टर रावजी सोनवणे, राहुल झांबड बुरांगे, सुभेदार भरत गायकवाड यांची उपस्थिती होती.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या सेलू इथं होणाऱ्या राज्यस्तरीय तालुका अध्यक्ष पत्रकार संघ मेळावा व आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटे उपस्थित राहणार असल्याची माहिती मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नायकवाडे यांनी दिली आहे. एक फेब्रुवारी रोजी सेलूच्या साई नाट्य मंदिर इथं राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघाचा अध्यक्षाचा मेळावा व आदर्श तालुका संघ पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याचं निमंत्रण शनिवारी परिषदेच्या वतीनं सरचिटणीस प्राध्यापक नाईकवाडे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं मंत्री शिरसाट यांना दिलं. यावेळी सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, मोहम्मद इलियास, मोहसिनभाई, कांचन कोरडे, शेख राज यांची उपस्थिती होती.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं युवा दिनानिमित्त स्वामी विवेकानंद आणि मा जिजाऊ यांना अभिवादन करत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. तर युवा दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धा या परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी जिल्हा क्रीडा संकुल इथं संपन्न झाल्या. या कार्यक्रमास क कविता नावंदे, नानकसिंग बस्सी, संजय मुंडे, रोहन औंडेकर, रमेश खुने, धनंजय बनसोडे, प्रदीप लटपटे, प्रकाश पंडित आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमानंतर जिम्नॅस्टिक, बॉक्सिंग आणि बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी खेळाडूंनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यालयातील धीरज नाईकवाडे, योगेश आदमे, प्रकाश पंडित, विजय जोंधळे, सिद्धार्थ सावंत आदींनी पुढाकार घेतला. परभणीत न्यायालयीन कोठडीत मरण पावलेला युवक सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी नेते विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा खासदार सुप्रियाताई सुळे यांनी रविवारी दोन्ही कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. तसंच दोन्ही पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. याप्रसंगी माजी आमदार बाबाजानी दुरानी, माजी आमदार विजय गव्हाणे आदींची उपस्थिती होती. तर परभणीत आगमन झाल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे शहरातल्या रविराज पार्क इथं सध्या राहत असलेल्या सोमवंशी यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. त्यानंतर राहुल नगरामध्ये विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून धरणे आंदोलनस्थळी देखील त्यांनी भेट दिली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
रामकृष्ण हरी मित्रमंडळ गौरक्षक सेना संचलित वीर वारकरी सेवा संघ व राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जयंती व स्वामी विवेकानंद जयंती राष्ट्रीय युवा दिनानिमित्त सामुदायिक विष्णू सहस्रनाम पारायण व्याख्यान व महाआयुर्वेदिक आरोग्य शिबिर तसंच प्रभावती नगरी गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी रखमाजी महाराज सातपुते देगावकर, अरुण मराठे, किशोर पुराणिक, राजेश चौधरी, देवानंद ओमनवार, पंडित बरदाळे, संजय डहाळे, सुरेश धामणकर, चेतन लांडे, विजय जंगले, धनंजय जाधव, शकील सय्यद महमूद, शांताई उकळीकर जैन आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी भागवताचार्य पुरुषोत्तम महाराज झाडगावकर, ॲडव्होकेट पवन निकम, गणेश दुधगावकर, रत्नपारखी महाराज, भागवत आवटे, अक्रूर मगर, किरण मगर, बालासाहेब मोहिते, अंबादास वाकोडे, गोविंद कामठे आदींची उपस्थिती होती. वसमत रस्त्यावरील शिवशक्ती अपार्टमेंट समोर मातोश्री वडापाव स्टॉलवरील दोन गॅस सिलेंडरचा अकरा जानेवारी रोजी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमाराला दहा मिनिटांच्या अंतरानं एका पाठोपाठ स्फोट झाला. दोन अज्ञात व्यक्तींनी खोडसाळपणानं ज्वलनशील पदार्थ टाकून वडापावच्या स्टॉलला आग लावल्याचं तपासात समोर आल्यानं या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडापाव स्टॉलमधील दोन्ही सिलेंडरचा स्फोट झाला त्यावेळी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संबंधित व्यावसायिकाचं सत्तर हजाराचं नुकसान झालंय.
पूर्णा पंचायत समितीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाच्या पेन्शन घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये पूर्णा न्यायालयानं बुधवारपर्यंत वाढ केली आहे. पूर्णा पंचायत समितीच्या लेखा विभागामध्ये सन दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दरम्यान झालेल्या पेन्शन घोटाळ्यामध्ये लेखापाल व सहकाय सहाय्यकानं तत्कालीन गटविकास अधिकाऱ्यांच्या संगनमतानं जवळपास एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा अपहार केला होता. भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद व नवरचना प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं स्काउट आणि गाईडचा त्रेचाळीसाव्या जिल्हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. याचं उद्घाटन चौदा जानेवारीला सकाळी अकरा वाजता संपन्न होणार असून बुधवारी शोभायात्रा व अन्य सत्र होणार आहेत. समारोप बक्षीस वितरण कार्यक्रम सोळा जानेवारीला सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत होईल. सेलू नगरपालिकेच्या वतीनं शहरातल्या राजीव गांधी नगर इथं सुरू असलेल्या नाली बांधकामाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. आठ दिवसापूर्वी खोदकाम होऊनही यात कोणतीही प्रगती झालेली दिसून येत नाही. याचा या भागातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या आशीर्वादानं आणि संस्कारातून रयतेचं राज्य उभारलं. म्हणूनच संस्काराचं खरं विद्यापीठ म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असे प्रतिपादन हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी केलं आहे. वसमत रस्त्यावरील आसोला परिसरात असलेल्या जिजाऊ मंदिरामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नियोजनातून जिजाऊ संस्थांच्या वतीनं जिजाऊ जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. जिजाऊ यांची हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, हरिभक्तपरायण बालासाहेब मोहिते महाराज, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज झाडगावकर, डॉक्टर जगन सरकटे, डॉक्टर रुस्तुम भालेराव, व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, सुभाष जावळे, सोपान शिंदे, नितेश देशमुख आदींची यावेळी उपस्थिती होती. ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसी व ज्ञानसाधना इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या वतीनं दहा व अकरा जानेवारी रोजी तरुणाईच्या नव्या नवलाईचा महोत्सव नुकताच नव्यानं प्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष किरण सोनटक्के तर प्रमुख पाहुण्या म्हणून शीतल सोनटक्के मॅडम यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून फार्मसी महाविद्यालयाचे समन्वयक डी व्ही सूर्यवंशी, प्राचार्य एम डी सलाउद्दीन, उपप्राचार्य एन व्ही क्षीरसागर, विभाग प्रमुख ए ए नजन, विभाग प्रमुख बी एन काळे, सांस्कृतिक विभाग प्रमुख जे आर पडोळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमापूजन आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली.
क्षुल्लक कारणावरून कमरेचा बेल्ट गळ्याभोवती आवळून पत्नीचा खून केल्याबद्दल पतीला जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर यांनी कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप, पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. फिर्यादी संतोष नितनवरे यांची बहीण सुनीता यांचा विवाह राजू अवचार यांच्यासोबत झाला होता. त्यांच्यामध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून राजू यानं सुनीता हिच्या हिला कमरेच्या बेल्टनं गळा आवळून खून केल्याची फिर्याद दिली होती. जिंतूर पोलिसांनी तपास केल्यानंतर हे प्रकरण प्रथम जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती नंदेश्वर यांच्यासमोर चाललं. जिल्हा सरकारी वकील ज्ञानोबा दराडे यांच्या सरकार पक्षाच्या वतीनं मांडलेल्या युक्तिवादातून तसंच शवविच्छेदन अहवालातील माहितीच्या आधारे श्रीमती नंदेश्वर यांनी संबंधित आरोपी राजू अवचार याला वरील शिक्षा ठोठावली आहे. परभणीच्या आर पी हॉस्पिटल इथं एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या दरम्यान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून मोफत हृदयरोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात बारा दिवसामध्ये तब्बल दहा हजार जणांची तपासणी करण्यात आली. रुग्णांचा वाढता प्रतिसाद पाहून एकतीस जानेवारीपर्यंत हे शिबिर सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. आर पी हॉस्पिटल इथं अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर व त्यांचे सहकारी हे अद्ययावत सुविधा यांच्या माध्यमातून ही तपासणी करण्यात येते आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, ई सी जी, साखरेतील रक्ताचं प्रमाण, रक्तदाब तपासणी या सुविधा मोफत मिळत आहेत. बावीसावी महाराष्ट्र राज्य सिनियर महिला व पुरुष उशू अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये यशवंत महाविद्यालय स्पोर्ट कॉम्प्लेक्स नांदेड इथं सात ते दहा जानेवारी दरम्यान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी महाराष्ट्रातून पाचशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये परभणी जिल्ह्यातील वीस खेळाडूंनी सहभाग नोंदवला असता यामध्ये शुभांगी आंबुरे हिनं ताईजिकॉन क्रीडा प्रकारात गोल्ड मेडल व ड्वेल प्रकारामध्ये सिल्वर मेडल, त्याचबरोबर जान्हवी खिस्ते हिनं दावसू या क्रीडा प्रकारामध्ये सिल्वर मेडल आणि ड्वेल या प्रकारात सिल्वर मेडल प्राप्त केला आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आले आहे. छतावर गेले एक पाच मिनिटं लावायला होतो. पंजाबचे शाही इमाम उस्मान लुधियानवी यांचं नाव भारतातील शंभर प्रभावशाली मुस्लिमांमध्ये समाविष्ट झाल्याबद्दल समाजसेवक सय्यद अब्दुल कादर यांनी त्यांचा सत्कार केला. भारतातील प्रसिद्ध संस्था मुस्लिम मिरर या अल्पसंख्याक मीडिया फाउंडेशनच्या सहकार्यानं गेली अनेक वर्षे सातत्यानं देशातील शंभर प्रभावशाली मुस्लिम व्यक्तींची यादी प्रसिद्ध करण्यात येते आहे, ज्यामध्ये देशातील शंभर प्रभावशाली मुस्लिम यादीची प्रसिद्ध करण्यात आली असून सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक संस्था, क्रीडा क्षेत्र व इतर कोणत्याही क्षेत्रात प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तींचाही दोन दिवसापूर्वी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुस्लिम मिररनं देशभरातील प्रभावी असलेल्या शंभर मुस्लिमांची यादी प्रसिद्ध केली. यात पंजाबचे शाही इमाम मौलाना मोहम्मद उस्मान रहमान लुधियानवी यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ अंमलबजावणी अधिकारी म्हणजेच इन्फोर्समेंट ऑफिसर पदासाठी निवड झाल्याबद्दल परभणीतल्या हरीश संजयराव देशमुख यांचा शहरातल्या सावित्रीबाई फुले हायस्कूलमध्ये आयोजित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी खासदार फौजिया खान, आमदार राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेश देशमुख, तहसीन खान, कांतराव देशमुख, प्रताप देशमुख, नची जाधव, संध्या दुधगावकर, विलास पानखेडे, सोपान आवचार, संजय मंत्री, प्रदीप गोलेचा, मंचक सोळंके आदींनी त्याचा सत्कार केला आहे. दोन दुचाकींची समोरासमोर टक्कर झाल्याची घटना पूर्णा तालुक्यातल्या पांगरा पूर्णा रोडवरील तरंगल शिवारामध्ये रविवारी घडली आहे. या घटनेत एकोणचाळीस वर्षीय इसमाच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अर्जुन दशरथ ढोणे असं या अपघातात मृत्यू पावलेल्या इसमाचं नाव आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगत त्याला तात्काळ नांदेड येथील एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. या दरम्यान अति गंभीर प्रकृती असलेल्या अर्जुन ढोणे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.